कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर या ठिकाणी पद्मश्री पोपटराव पवार यांचे चिरंजीव प्रसन्न आणि प्रणिती यांच्या शुभविवाहासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी अहिल्यानगर शहरातील हुंडेकरी लॉन्स या ठिकाणी भेट देऊन शुभाशीर्वाद दिले. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधानसभेचे सभापती राम शिंदे, पद्मश्री पोपटराव पवार, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, काशीनाथ दाते, माजी आमदार बबनराव पाचपुते यांसह अनेकांची उपस्थिती होती.
आणि शुभ मुहूर्तावरती आपल्या वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण करणाऱ्या या नववधूवरांच्या भावी कार्याला, भावी आयुष्याला मी शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये संतती संपत्ती फुलावी फळावी अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आपल्या घराण्याची, आपल्या गावाची समाजसेवेची परंपरा चालवण्याची शक्ती जी काही ईश्वराने तुम्हाला दिलेली आहे ती पुढील काळात अशीच वृद्धिगत जावी अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. पुन्हा एकदा नववधूवरांच्या भावी कार्याला, भावी आयुष्याला शुभेच्छा देतो.
जे परमस्नेही पोपटरावजी पवार यांच्या निमंत्रणावरनं आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो आहोत. आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान माननीय अण्णा हजारे साहेब देखील वधूवरांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या पोपटरावांच्या परिवाराच्या वतीनं सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो आणि वधूवरांना शुभेच्छा देतो की ईश्वराने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात, त्यांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं आणि त्यांच्या हातून उत्तम कार्य घडावं. आणि ज्या प्रकारे आपला घर आणि संसार तर आपण सांभाळतोच, पण आज अण्णा हजारेंसारखे एक प्रेरणा पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि पोपटरावांसारखे एक समाज पुरुष या ठिकाणी एकत्रित आहेत, तर त्यांच्या कार्याची प्रेरणा देखील या ठिकाणी वधूवरांनी घ्यावी आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये तसंच काम त्यांनी आपल्या जीवनात आपला संसार सांभाळताना करावं अशी शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना देतो. खूप खूप आमच्या सर्वांचे शुभाशीर्वाद हे देखील त्यांना देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे दोन्हीकडनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.